आत्ता आपण आहोत सांगलीच्या एक काळच्या प्रसिद्ध अशा असणाऱ्या खरे हौसिंग सोसायटीच्या रोडवर. हे खरे हौसिंग सोसायटीची ही जी समोरची कमान आहे, या ठिकाणी आपण आता चाललोय. या रोडवरती तुम्हाला जाताना दिसेल हे खड्डे कसे आहेत, ही गाडी कशी डुलत जाते हे जरा तुम्ही बघितलं तर लक्षात येईल तुमच्या, ही गाडी कशी डुलत जाते. मित्रांनो, ही जी परिस्थिती आहे, एवढा असा हा रोड, अशी ही प्रसिद्ध अशी ही खरे हौसिंग सोसायटी, हे बघा खड्डे, या ठिकाणचे रोड गेले 20 वर्षामध्ये कधी झालेले नाहीत. ही जी परिस्थिती आहे, इकडच्या बाजूला पण बघा तुम्ही की हे खड्डे वगैरे असे, की एवढी स्टँडर्ड कॉलनी की या ठिकाणचे कुठलेही प्रकारचे टॅक्स वगैरे हे तटत नाही आहेत. पण अशा ठिकाणी महानगरपालिकेने सहकार्य करणं किंवा इथं काम करणं गरजेचं आहे. या ठिकाणी हे गेट आहे, पावसाळ्यामध्ये या गेटचं जर बघितलं तर या ठिकाणी पूर्णपणे असा एक तलावासारखं रूप झालेलं असतं आणि अशी अवस्था या ठिकाणची आहे. तर मी या ठिकाणी महानगरपालिकेला विनंती करतो की तुम्ही वार्षिक ठेका दिलेला असतो की खड्डे मुजवणे आणि त्याच्यावर रोलिंग करणे, तर त्या सदराखाली त्या ठेकेदाराला विनंती करावी की या ठिकाणी ह्या सोसायटीमध्ये हे स्टँडर्ड लोक राहतात, या लोकांना जे त्रास होतोय तो त्रास दूर होण्यासाठी हे खड्डे भरून मिळावेत आणि संबंधित ठेकेदाराला कळवावं. आत्ता आपण बघता हा खरे हौसिंग सोसायटीमधले आतले अंतर्गत रोड आहेत. इतकी वाईट परिस्थिती आहे की अक्षरशः याचं हे सोसायटी आहे का झोपडपट्टीचा रोड आहे हे सुद्धा समजणं मुश्किल झालेलं आहे. अशा अवस्थेमध्ये हे सोसायटीतले एवढे स्टँडर्ड लोक महानगरपालिकेचे सगळे टॅक्स भरून हे या नरकयातना भोगत आहेत. मी विनंती करतोय की पालिकेनं आजपर्यंत इथं सुविधा दिलेल्या नाहीत, ना इथं ड्रेनेज, ना इथं व्यवस्थित स्ट्रीट लाईट, ना या ठिकाणी रस्ते, ना या ठिकाणी पिण्याचं पाण्याचं प्रेशर किंवा मुबलक पाणी. अशा अवस्थेमध्ये इथली लोक जगतात. मित्रांनो, हे सगळे स्टँडर्ड लोक आहेत. मी विनंती करतोय महानगरपालिकेला की जे काय आपलं वार्षिक ठेका आहे त्या वार्षिक ठेक्यातून ह्या रोडवरती असणारे खड्डे भरून मिळावेत आणि रोलिंग करून मिळावं, अशी रोज एक नवीन विषयाकडे या कॉलनीतील लोकांनी विनंती केलेली आहे. म्हणून मी हा व्हिडिओ दाखवत आहे. या ठिकाणी 84 बंगले आहेत आणि 24 फ्लॅट आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने लोक राहतात आणि कुणाचंही या ठिकाणी महापालिकेची देणे बाकी शिल्लक नसते. अशा ठिकाणची जर दुरावस्था होत असेल तर ह्या लोकांनी करायचं काय? तर मी प्रशासनाला विनंती करतो, संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की या व्हिडिओची गांभीर्याने दखल घ्या. आपण घेताच तशी याची पण दखल घ्यावी आणि आम्हाला या नरक यातनं किंवा या नागरिकांना यातनं बाहेर काढावं एवढी आमची विनंती.